नमस्कार, ध्येयपूर्ती बाय इग्नाइट अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. ग्रॅज्युएशन झालं असेल तर रेल्वेमध्ये सब इन्स्पेक्टर होण्याची सुवर्ण संधी आहे आणि विशेषतः महाराष्ट्रातील मराठी मुलांना केंद्र शासनाची नोकरी मिळवण्याची चांगली संधी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सब इन्स्पेक्टर होण्यासाठी शारीरिक पात्रता काय लागते आणि नेमकं ग्राउंड कसं होतं याची माहिती थोडक्यात घेऊया. जाहिरात निघालेली आहे. या ठिकाणी चौदा मे पर्यंत आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. या ठिकाणी सब इन्स्पेक्टर आहे, पगार जो आहे तो पस्तीस हजार चारशे अधिक इतर देय आहेत, चारशे बावन्न जागा आहेत. या ठिकाणी सगळ्यात आधी बघूया उंचीचा क्रायटेरिया. तुम्ही जर ओपन कॅटेगरी ईडब्ल्यू एस आणि ओबीसी मध्ये असाल तर पुरुषांना एकशे पासष्ट सेंटीमीटर हाईट लागणार आहे, महिलांना एकशे सत्तावन्न सेंटीमीटर. तुम्ही जर एस सी एस टी मध्ये असाल तर पुरुषांना एकशे साठ सेंटीमीटर, महिलांना एकशे बावन्न सेंटीमीटर. त्याच्यामध्येही तुम्ही मराठा म्हणजेच महाराष्ट्रातील उमेदवारांना या ठिकाणी हाईट मुलांच्या बाबतीत एकशे त्रेसष्ट आणि मुलींच्या बाबतीत एकशे पंचावन्न सेंटीमीटर लागणार आहे. आता दुसरा क्रायटेरिया आहे फक्त छातीचा, तोही पुरुषांच्या बाबतीत लागू होतो. मग या ठिकाणी ओपन ईडब्ल्यू एस ओबीसी न फुगवता ऐंशी सेंटीमीटर आणि पाच सेंटीमीटर ही फुगवण्याची क्षमता असली पाहिजे, म्हणजे फुगवून ती पंच्याऐंशी भरली पाहिजे. तुम्ही जर एस सी एस टी मध्ये असाल तर शहात्तर पॉईंट दोन न फुगवता आणि फुगवून ती एक्क्याऐंशी पॉईंट दोन झाली पाहिजे. बस एवढा क्रायटेरिया फक्त आहे छातीचा. यानंतर आपण बघूया ग्राउंड कसं असणार आहे. आता या ठिकाणी मुलांना काय इव्हेंट आहेत बघा. या ठिकाणी तीन इव्हेंट आहेत. एक आहे सोळाशे मीटर रन, नंतर आहे लॉंग जंप आणि हाय जंप. आता बघूया आपण या ठिकाणी बघा, सब इन्स्पेक्टर मेल म्हणजे पुरुषांना सोळाशे मीटर धावायचं आहे सहा मिनिट तीस सेकंदामध्ये. त्यानंतर लॉंग जंप आहे बारा फुटाची आणि हाय जंप आहे तीन फूट नऊ इंचाची. मुलींच्या बाबतीमध्ये बघा काय आहे, आठशे मीटर धावायचं आहे चार मिनिटामध्ये. त्यानंतर लॉंग जंप आहे नऊ फुटाची आणि हाय जंप आहे तीन फुटाची. बस एवढंच फक्त ग्राउंडमध्ये आहे आपल्याला. ते पण एक सूचना काय आहे ते लक्षात ठेवा. Passing physical efficiency test is mandatory and the same will be qualifying in nature. No marks are to be awarded. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, हे जे काही ग्राउंड मधले इव्हेंट आहेत हे फक्त तुम्हाला पास व्हायचं आहे, क्वालिफाईंग आहे, याचे मार्क परीक्षेला पकडले जात नाहीत. सीबीटी अर्थात जे आपली कम्प्युटर बेस्ड टेस्ट होते त्याचेच मार्क फक्त पकडले जातात. त्यामध्ये मग गणित, बुद्धिमत्ता आणि जी के जी एस या तीन विषयांचा समावेश असतो. हे फक्त क्वालिफाईंग नेचर आहे, हे लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगली संधी आहे, या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. या परीक्षेचा तुमचा जास्तीत जास्त चांगला अभ्यास व्हावा, तुम्हाला खूप चांगलं गायडन्स भेटावं, महाराष्ट्रातून जास्तीत जास्त विद्यार्थी पास व्हावेत या अनुषंगानं रेल्वे भरतीसाठी आपण ही सब इन्स्पेक्टरची एक बॅच, रेकॉर्डेड बॅच आहे जी लॉन्च केलेली आहे. इग्नाइट अकॅडमीचे सर्व तज्ज्ञ शिक्षक आहेत ज्यांनी ह्या बॅचमध्ये शिकवलेलं आहे. निश्चित कमी दिवसामध्ये खूप चांगला अभ्यास तुमचा होईल आणि केंद्र सरकारमध्ये नोकरी करण्याचं तुमचं जे स्वप्न आहे ते नक्की पूर्ण होईल. यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि ही बॅच जॉईन करायची आहे. बॅचचं वैशिष्ट्य बघा, बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत मार्गदर्शन आहे, सराव टेस्ट उपलब्ध आहेत, पीडीएफ स्वरूपामध्ये नोट्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर किती वेळा बघता येतील आणि फ्री वीकली टेस्ट आहेत. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आजच हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.